माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? यस, आवाज जर पोहोचत नसेल तर तसं सांगा, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल. ओके, तर मी सर्वांना नमस्कार करतो. तर सगळ्यांचं आपल्या आजच्या चर्चेमध्ये हार्दिक स्वागत आहे आणि सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मनापासून हार्दिक शुभेच्छा. तर आज आपला खूप महत्त्वाचा विषय आहे, तुम्ही विषय बघितलाच असेल की छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आपण विद्यार्थ्यांनी नेमकी कुठले कुठले विचार घेतले पाहिजेत आणि महाराजांचे विचार किती महत्वाचे आहेत. तसं बघायला गेलं तर महाराजांचा प्रत्येक विचार हा प्रत्येक व्यक्तीसाठी खूप महत्वाचा आहे. महाराष्ट्रातल्याच नाही, भारतातल्याच नाही, तर संपूर्ण जगातल्या प्रत्येक व्यक्तीने महाराजांचे जर विचार आत्मसात केले तर जग काय, सगळ्याच गोष्टी पुढे जाऊ शकतात. तर आज आपण मुख्य चर्चा करणार आहोत की विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार किती महत्वाचे आहेत, तर यावर आपण चर्चा करूयात. तर बघा मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट मी तुमच्याशी शेअर करू इच्छितो, सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराजांची जी राजमुद्रा आहे इथून आपण सुरुवात करूयात. महाराजांची राजमुद्रा सर्वांनी पाहिली असेल आणि त्यावरती लिहिलं गेलेलं आहे, प्रतीप चंद्र लेखेओ वर्धिष्णु विश्ववंदिता शहा सुनो शिवसस्य मुद्रा भद्राय राज्यते. म्हणजे महाराजांच्या या राजमुद्रेचा जर तुम्ही नीट विचार केला तर त्यामध्ये जे लिहिलंय त्याच्यामधून तुम्हाला असं दिसतं की ही जी राजमुद्रा आहे, महाराजांचं जे स्वराज्य आहे, राज्य आहे, ते प्रतिपदीच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जावं, म्हणजे हे वाढत जाणार आहे. आणि ही जी राजमुद्रा आहे ती विश्वाला वंदनीय असणार आहे आणि या विश्वातल्या सर्व लोकांच्या कल्याणासाठी असणार आहे. म्हणजे राजमुद्रा लोकांच्या कल्याणासाठी असणार आहे आणि ती विश्वाला वंदनीय आहे. मग एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे, इथं या राजमुद्रेमधून एक मोठं विजन दिसतंय. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य निर्माण करायचंय, पण ते फक्त महाराष्ट्रापुरतं नाही, भारतापुरतं नाही, तर विश्वाला वंदनीय असं स्वराज्य निर्माण करायचंय. म्हणजे एक विजन दिसतं, म्हणजे एक ध्येय दिसतंय महाराजांचं. म्हणजे महाराज जे आहे ते ध्येयवादी होते, त्यांनी आपल्या आयुष्याचं ध्येय ठरवलं होतं. तर आपणही आपलं ध्येय ठरवलं पाहिजे. म्हणजे हा एक विचार आपण घेतला पाहिजे की नेहमी माणसांनी ध्येयवादी असावे, काहीतरी विजन असावं. म्हणजे जर तुम्हाला एक लीडर व्हायचा असेल, नेता व्हायचा असेल, मोठा माणूस व्हायचा असेल, तर तुमच्याकडे एक विजन हवं. A leader who has a vision, म्हणजे ज्याच्याकडे विजन आहे तो लीडर, अशी लिडरशिपची एक व्याख्या करण्यात येते. आणि तसंच आपल्याकडे सुद्धा एक विजन असलं पाहिजे, मला भविष्यात काय करायचं आहे.
मी भविष्यात काय करू इच्छितो, तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत खूप महत्वाच्या आहेत. त्याच्यामुळे हा एक विचार खूप महत्वाचा आहे की आयुष्य जगत असताना कुठलेही ध्येय ज्याच्याकडे नसेल तर तो माणूस आयुष्यात कधीच पुढे जाऊ शकत नाही. म्हणजे आपण आपलं ध्येय ठरवलं पाहिजे. ओके, त्याच्यानंतर आणखी एक महत्वाचा मुद्दा मला तुम्हाला सांगू इच्छितो की महाराजांना माहितीची भूक होती, ज्ञान मिळवण्याची एक खूप मोठी भूक होती. आता याचं उदाहरण कसं सांगता येईल की तुम्हाला माहिती आहे की अफजल खानाचा वध झाला, त्याच्यानंतर मग महाराज पन्हाळ्या गडातून सुटले, मग शाहिस्ते खानाची बोटं छाटली, या सगळ्या घटना आपल्याला माहिती आहे. पण त्यानंतर औरंगजेबानं महाराजांवरती चालून येण्यासाठी मिर्झा राजे जयसिंग यांना खूप मोठं सैन्य देऊन पाठवलं आणि त्यावेळी महाराजांनी मात्र माघार घेतली आणि महाराजांनी ठरवलं की आपण तह करूयात. तो पुरंदरचा तह जो आहे तो प्रसिद्ध आहे. तर तो तह करण्यासाठी किंवा महाराजांना पहिल्यांदा भेटण्यासाठी जायचं होतं मिर्झा राजे जयसिंगाकडे आणि तेव्हा निशस्त्र जायचं होतं आणि मिर्झा राजे जयसिंगाकडे छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे निशस्त्र गेले, कुठल्याही प्रकारचं शस्त्र न घेता गेले. आता एक लक्षात घ्या, तिथं गेल्यानंतर त्यांना एक माणूस भेटला, म्हणजे मिर्झा राजे जयसिंग यांचा तोफखाना प्रमुख होता, ज्याचं नाव होतं अं, त्यांचं नाव जे आहे निकोलाई मालुची असं नाव होतं त्यांचं. तर तो व्यक्ती भेटला आणि हा व्यक्ती इटलीचा होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना अनेक प्रश्न विचारून काही माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे पहिला प्रश्न त्यांना असं विचारलं की बाबा तुम्ही कुठल्या देशातून आलात, तुमच्या इथे राजा कोण, तुमच्याकडे राणी कोण, तुमच्याकडे सैन्य किती आहे, तर अशा प्रकारचे अनेक प्रश्न त्या इटालियन माणसाला महाराजांनी विचारले. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की महाराज शत्रूच्या छावणीमध्ये आहे की जिथं बाबा स्वतःच्या जीवाची सुद्धा शाश्वती नाहीये आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा महाराज माहिती मिळवण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे त्यांना माहितीची भूक किती आहे. मग आपल्या विद्यार्थ्यांनी सुद्धा ही गोष्ट घेणं खूप गरजेचं आहे की माहितीची आधी ज्ञानाची भूक आपल्या सर्वांना पाहिजे. ज्याच्याकडे माहिती आहे, इन्फॉर्मेशन आहे, आज आपण म्हणतो म्हणतो की ज्याच्याकडे डाटा तोच बिरला बाटा असं आपण म्हणतो. म्हणजे माहिती किती महत्वाची, इन्फॉर्मेशन किती महत्वाची. त्याच्यामुळे आपण विद्यार्थ्यांनी सुद्धा माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, इन्फॉर्मेशन मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या सगळ्या गोष्टी विद्यार्थी या नात्याने आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्वाच्या आहेत. ओके, तर यानंतर आणखी काही महत्वाच्या अनेक गोष्टी आहे महाराजांच्या बाबतीमध्ये. तसं जर बघायला गेलं तर एकतर आहे नवीन गोष्टींची निर्मिती करणे, म्हणजे नवनवीन गोष्टी शिकणे, नवनवीन प्रयोग करणं. जसं की महाराजांनी आरमाराची निर्मिती केली, म्हणजे आरमार. तसं जर बघायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कुठल्याही भारतीय राजाचं आरमार नव्हतं, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना फादर ऑफ इंडियन नेव्ही म्हणतात, कारण त्यांनी आरमाराची सुरुवात स्थापना केली. आणि हे आरमार भारतीय राजाकडे नव्हतं, आरमारा संदर्भात माहिती आपल्याला नव्हती, तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं आरमार निर्माण केलं. आणि हे आरमार निर्माण केल्यानंतर इंग्रज अधिकाऱ्यांनी, एका इंग्रजी अधिकाऱ्यांनी पत्र लिहिलं होतं त्यांच्या वरिष्ठांना, त्याच्यामध्ये उल्लेख आहे की एकोणीसशे पासष्ट सॉरी सोळाशे पासष्ट चौसष्ट पासष्टच्या दरम्यान ते असेल. त्याच्यात उल्लेख असा होता की या राजाने जे काही आरमार तयार केलेलं आहे तर ते आरमार इतकं कमी दर्जाचं आहे की त्या आरमाराला आम्ही एका झटक्यात त्याला त्याचा सर्वनाश करू. म्हणजे आपली एक जर ब्रिगेड पाठवली आपण, एक जर आपलं आपलं जहाज पाठवलं तर लगेच त्या आरमाराचा धुव्वा उडवू आपण, असं कोण म्हणतंय? इंग्रज अधिकारी एका पत्राद्वारे म्हणतोय. आणि नंतर पंधरा सोळा वर्षानंतर जवळपास सोळाशे अठ्याहत्तर एकोणऐंशीच्या दरम्यान इंग्रज आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमाराचं युद्ध झालं. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी ठरवलं की एक जलदुर्ग बांधायचा, तो म्हणजे खांदेरी बेटावरती तिथे. मग तिथे महाराजांनी जलदुर्ग बांधायला घेतला. पण इंग्रजांना ज्यावेळेस ही गोष्ट लक्षात आली त्यावेळेस इंग्रजांनी त्यांच्या दोन जहाजं पाठवली मराठ्यांवरती आक्रमण करण्यासाठी. परंतु मराठ्यांनी खूप चांगला प्रतिकार केला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी खूप चांगला प्रतिकार केला आणि जवळपास काही महिने ही चकमक चालली आणि त्याच्यामध्ये इंग्रजांना अक्षरशः पराभव स्वीकारावा लागला. म्हणजे जे इंग्रज म्हणायचे की आम्ही जगावर राज्य करू शकतो, आम्ही कधीच गुलाम होऊ शकत नाही, कारण आमचं समुद्रावर राज्य आहे, आम्ही समुद्रावर राज्य करू शकतो. म्हणजे एवढाच घमेंड होता, एवढा अभिमान इंग्रजांना होता आणि तो अभिमान अक्षरशः चुराड्यात गेला होता. आणि त्यावेळेस तिथला जो तेव्हाचा जो कॅप्टन आहे तो पत्र लिहितो त्यांच्या वरिष्ठांना आणि त्या पत्रात तो लिहितो की या राजाने आमचा खूप आश्चर्यकारक असा पराभव केलेला आहे आणि जर आपल्याला या राजाला हरवायचं असेल तर त्याच्याकडे ज्या होड्या आहेत, त्याचं जे आरमार आहे त्या पद्धतीचंच आरमार आपल्याकडे असावं, तरच आपण या राजाला हरवू शकतो, या राजाचा पराभव करू शकतो. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या की जी गोष्ट कुठल्या राजाने भारतातल्या कधी केली नव्हती आरमार स्थापन करण्याची, आणि ती छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आणि ती चांगल्या दर्जाचं आरमार त्यांनी निर्माण केलं. म्हणजे नवीन गोष्टी करणं आणि त्या पण चांगल्या क्वालिटीचा, ही गोष्ट पण महाराजांकडून शिकली पाहिजे. आणखी एक महत्वाची गोष्ट शिकली पाहिजे आपण की ती म्हणजे व्यापार. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना फक्त फादर ऑफ इंडियन नेव्ही नाही म्हणता येणार, father of Indian merchant navy सुद्धा आपण म्हणू शकतो, कारण व्यापार सुद्धा चालू केला होता. कारण काही परदेशी जे काही आपल्याकडे इंग्रज होते, फ्रेंच होते, डच होते, यांच्यातल्या काही पत्रातून असं दिसतंय की एका पत्रामध्ये असा उल्लेख आहे की बाबा छत्रपती शिवाजी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे मला तर वाटतं इंग्लंडच्या का डचच्या कोणाच्या तरी पत्रामध्ये आहे, आता मला ते जास्त आठवत नाही एवढं क्लिअरली, पण ते असं आहे की हा राजा जो आहे याची दोन जहाजं दरवर्षी अरबस्तानला जातात आणि खूप चांगला व्यापार करतात परकीय देशांशी, आणि त्या व्यापारातून या राजाला खूप मोठा फायदा होतोय. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी व्यापार सुद्धा सुरू केला होता. आणि आपल्या महाराष्ट्रातल्या आपल्या युवकांची अशी परिस्थिती आहे की नोकरी, मला नोकरी करायची, आपण व्यापारात आणि उद्योगामध्ये कधीच पडत नाही. तर ही गोष्ट सुद्धा महाराजांकडून आपण शिकली पाहिजे की आपण अशा प्रकारच्या व्यापारामध्ये सुद्धा पडलं पाहिजे इन फ्युचरमध्ये. आणि विद्यार्थ्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की नवीन गोष्टी, ज्या गोष्टी कोणी केल्या नाही त्या आम्ही करणार इन फ्युचरमध्ये, तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आणखी एक गोष्ट आहे की महाराजांनी मराठी भाषा टिकवण्यासाठी अनेक प्रयत्न केले. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे काय की पूर्वीच्या काळामध्ये जी पत्र जायची ती शक्यतो पर्शियन भाषेमध्ये, म्हणजे परकीय भाषेमध्ये जास्तीत जास्त जायची, मराठी भाषेतून नाही जायची. मग महाराजांनी काय ठरवलं पुढे की बाबा मराठी भाषा जी आहे ती यावनी भाषेमध्ये लुप्त होत चाललेली आहे. म्हणजे म्हणजे मराठी भाषा जी आहे ती आता हळूहळू गायब होत चाललेली आहे या पत्रामधून. तर महाराजांनी आपले मंत्री रघुनाथ पंत हनुमंत यांना हनुमंत यांना बोलवलं आणि त्यांना म्हटलं की बघा तुम्ही काही काम करा की आपण आपले जे जी परकीय भाषा आहे त्या भाषेतून आपण पत्र लिहितो, तर त्या परकीय शब्दांना पर्यायी मराठी शब्द आहे ते शोधून काढा आणि अशी एक डिक्शनरी स्वरूप बनवा, असा एक शब्दकोश बनवा. आणि पहिला राज्य व्यवहार कोश बनला आणि त्यानंतर मग जी पत्र आहे ती मराठी भाषेमधून जायला लागली. जवळपास जे सात ते आठ टक्के प्रमाण होतं पत्रामध्ये मराठी शब्दांचं, ते जवळपास साठ सत्तर टक्क्यापर्यंत पोहोचलं आणि नंतर हळूहळू ते वाढतच राहिलं. म्हणजे मराठी भाषा टिकवण्यासाठी महाराजांनी प्रयत्न सुरू केले होते त्या काळामध्ये. आणि आज आपली मराठी भाषा कुठं चालली, म्हणजे आज मला जर का एखाद्या टपरीवर जायचं असेल, पाणीपुरी खायला जायचं असेल, तर आपला मराठी माणूसच तिथं म्हणतो, आपणच म्हणतो की भैया मेरे को एक पाणीपुरी दे. का मराठी बोलायला प्रॉब्लेम येतोय का? आपण का नाही मराठी बोलत? आपण मराठी बोलत नाही, त्यामुळं समोरचा व्यक्ती सुद्धा मराठी शिकत नाही. नुसत्या व्हिडिओ काढून पोस्ट करण्यापेक्षा आपण मराठीतून बोलणं गरजेचं आहे. मुंबईला जा, कुठेही जा, कुठल्याही व्यक्तीशी महाराष्ट्रात बोलताना मराठीतच बोला. भले तो माणूस हिंदीमधून बोलत असेल, तुम्ही मराठीतून बोला. मला बाबा हिंदी येत नाही म्हणा, मराठीतूनच बोला. भाषा सगळ्या महत्वाचा आहे. इंग्रजी शिकणं गरजेचं आहे, हिंदी पण शिकणं गरजेचं आहे, जिथं गरज आहे तिथं ठीक आहे, पण महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा बोललं पाहिजे आणि मराठी भाषा टिकवण्याचा प्रयत्न आपण स्वतः केला पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी आपण मला तर वाटतंय शिकल्या पाहिजे. प्लॅनिंग कसं करावं, कष्ट करणं हा एक म्हणजे कष्ट, महाराज जे आहे ते खूप म्हणजे बघा तीन प्रकारचे लोक असतात, त्याच्यामध्ये एक प्रकारचं व्यक्ती म्हणजे कष्टाळू, म्हणजे खूप कष्ट करणे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये जर बघितलं तर वेळ अजिबात वाया घालवला नाहीये, प्रत्येक क्षणाचा प्रत्येक वेळेचा खूप चांगला उपयोग केलेला आहे. त्यांनी खूप कष्ट करून एवढं मोठं स्वराज्य निर्माण केलं, म्हणजे कष्टाळू श्रेणीमध्ये ते येत होते. आणि आपण सगळ्यांनी त्यांचा हा एक मोठा गुण घेतला पाहिजे की कष्ट करणं म्हणजे अभ्यास करणं. आता बोर्डाची परीक्षा आता दहावीच्या मुलांची जवळ आलेली आहे, तर त्यांनी सुद्धा अभ्यास केला पाहिजे, कष्ट केलं पाहिजे, मेहनत केली पाहिजे, त्याच्यातूनच आपण पुढे जाऊ शकतो. दुसऱ्या प्रकारचे लोक असतात कष्ट टाळू, ती कष्ट टाळत वाचतात. आणि तिसऱ्या प्रकारचे असतात कसं टाळू, बाबा हे सगळं मी कसं टाळू, अशा प्रकारचे लोक असतात. त्यामुळे आपण नेहमी कष्टाळू या श्रेणीमध्ये राहिलं पाहिजे, कष्ट करत गेलं पाहिजे. आणखी एक मला जाता जाता तुम्हाला एक सांगावं असं वाटतंय की एक लक्षात घ्या, की इंग्रजांनी भारतावरती खूप वर्ष राज्य केलं आणि ते राज्य केल्यानंतर मग शेवटी ज्यावेळेस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला इंग्रज भारत सोडून सोडून गेले आणि तेव्हा इंग्रजांचा एक अधिकारी होता ज्याचं नाव होतं फिलिप्स मॅसन. तर ह्या अधिकाऱ्याला एक प्रश्न पडला की आपण एवढा जो मोठा देश आहे या मोठ्या देशावरती राज्य का करू शकलो बाबा, त्याचं नेमकं काय कारण आहे की का करू शकलो, याची कारणं शोधण्याचा त्यांनी प्रयत्न केला. भारतातल्या वेगवेगळ्या लोकांना तो भेटला आणि त्याचबरोबर त्याच्या इंग्ल इंग्लंडमधल्या सुद्धा लोकांना भेटला, अनेक प्रश्न विचारले पण त्याची उत्तरं काही सापडलीच नाही. त्याच्या मनाचं समाधान झालं नाही की बाबा इंग्लंड जो देश आहे, इंग्रज एवढी वर्ष कसं काय आपल्या देशावर राज्य करू शकले. नंतर ह्या व्यक्तीने काय केलं, याला उत्तर सापडलं नाही तेव्हा या व्यक्तीने केलं काय केलं की इतिहासाचा अभ्यास केला, भारताच्या इतिहासाचा पूर्ण अभ्यास केला आणि त्याच्यावर एक पुस्तक लिहिलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलंय की बाबा मी जवळपास पाच हजार पेक्षा अधिक राज्यकर्त्यांचा अभ्यास केला आणि या पाच हजार पेक्षा अधिक राज्यकर्त्यांमधून मला जे काही राज्य ज्या काही राज्यकर्त्यांनी प्रभावित केलं जास्त त्याच्यामध्ये एक नंबरला छत्रपती शिवाजी महाराज आहेत. म्हणजे संपूर्ण भारतामध्ये ज्या राजांनी प्रभावित केलं त्याच्यातला एक नंबरचा राजा म्हणजे एक नंबरचे राजे जे आहेत ते छत्रपती शिवाजी महाराज यांना दिसले. आणि त्याच्या पुढे जाऊन ते काय म्हणतात की त्यांनी सांगितलं की या संपूर्ण भारताच्या इतिहासामध्ये एकमेव असा राजा होता की ज्यांना माहिती होतं की सैन्य जे आहे ते पोटावर चालतं, पोटावर जगतं. दुसरा महत्वाचा मुद्दा की याच राजांना माहिती होतं की राष्ट्रवाद म्हणजे काय, राष्ट्रवाद म्हणजे काय हे हा जो राष्ट्रवाद आहे तो नेमका छत्रपती शिवाजी महाराजांनाच कळाला होता. आणि त्याच्या पुढे जाऊन सगळ्यात महत्वाच्या दोन गोष्टी, एक सगळ्यात महत्वाची गोष्ट त्यांनी सांगितली की जर छत्रपती शिवाजी महाराज पाच वर्ष आणखी जगले असते तर कदाचित आम्हाला या देशामध्ये राज्य करायची संधी अजिबात मिळाली नसती. म्हणजे बघा किती मोठं स्टेटमेंट आहे. कोण म्हणतंय, भारतातला कोण व्यक्ती नाही म्हणत, इंग्लंड मधला व्यक्ती म्हणतोय, इंग्लंड मधला एक मोठा अधिकारी म्हणतोय की पाच वर्ष जर का हे राजे अजून जगले असते तर आम्ही या देशावरती राज्य करू शकलो नसतो. आणि सगळ्यात दुसरी शेवटचं एक महत्वाचं वाक्य ते म्हटलंय आणि ते आपण सगळ्यांनी आपल्या मनामध्ये करून ठेवलं पाहिजे की आम्ही या देशावरती राज्य करू शकलो कारण या देशातले लोक छत्रपती शिवाजी महाराजांना विसरले होते. म्हणून म्हणजे लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांना आपण विसरलो म्हणून इंग्रज आपल्यावरती राज्य करू शकले. मग एक लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांना म्हणजे आयुष्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव जे आहे ते मनातून मनात कोरून ठेवलं पाहिजे. आणि त्याचबरोबर महाराजांचं नुसतं नावच नाही तर महाराजांचे विचार सुद्धा आपण आत्मसात केले पाहिजे. नाहीतर नुसतंच आपण मिरवणुकीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणायचं आणि अभ्यास नाही करायचा, कष्ट नाही करायचं. जो छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा गुण होता कष्ट करणं, पण तो आपण जर नसेल करत तर मग काय उपयोग नाही. आपण छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून उपयोग नाहीये. आपण महाराष्ट्रामध्ये कुठल्या तरी एखाद्या दुकानामध्ये चाललोय कुठल्या तरी आणि तिथं जाऊन आपण परकीय भाषेमध्ये चर्चा करतोय तर मग कसं काय व्हायचं? मग आपण महाराजांचे विचार पुढे घेऊन चाललोय का? तर मला असं म्हणायचंय की जर आपल्याकडे विजनच नसेल, आपल्या आयुष्याचं जर विजन नसेल, तुमच्याकडे काही ध्येय नसेल, तर मग आपण छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणायचं का? की महाराजांचं जे ध्येय होतं, त्यांनी ठरवलं होतं, तो एक मोठा गुण आहे, तसं ध्येय आपणही ठरवलं पाहिजे. तर त्यामुळे लक्षात घ्या की या सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून सुद्धा खूप महत्वाच्या आहेत. तर माझा काय म्हणजे मी काय एवढा मोठा व्यक्ती नाहीये की छत्रपती शिवाजी महाराजांवरती खूप काही बोलावं. जितक्या छोट्या छोट्या गोष्टी माझ्या अभ्यासात आल्या होत्या तर त्या मी शेअर केल्या. जर या आजच्या चर्चेमध्ये माझ्याकडून चुकून जर का काही शब्द चुकीचे जर बाहेर पडले असतील तर त्याबद्दल मी त्या त्या गोष्टी तुम्ही समजून घ्या, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. चुकून कधी कधी काही गोष्टी चुकीच्या सुद्धा बोलल्या जाऊ शकतात, तर त्या सांभाळून घ्याव्यात. आणि आजच्या या चर्चेमध्ये मी इथंच थांबतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.